जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखीन नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Barshi Railway Station हे दोन प्लॅटफॉर्म असलेले सिंगल इलेक्ट्रिक लाईन असणारे एक रेल्वे स्टेशन आहे. हे एक रेग्युलर टाईप रेल्वे स्टेशन आहे. हे सेंट्रल रेल्वेच्या अंडर येते, तर ह्याचे डिव्हिजन सोलापूर आहे. मित्रांनो, Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरती एकूण 24 गाड्यांना हॉल्ट देण्यात आला आहे. या रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होणाऱ्या गाड्यांमध्ये 18 मेल एक्सप्रेस, 2 डेमो train तर 4 सुपरफास्ट ट्रेनचा समावेश आहे. मित्रांनो, आता आपण Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 22108 लातूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून प्रत्येक मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी आणि शनिवारी रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी सुटते, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला ही गाडी सकाळी 7 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. गाडी नंबर 22144 बिदर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी आणि शुक्रवारी रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी निघते. गाडी क्रमांक 01437 Solapur Tirupati special fare special ही गाडी प्रत्येक शुक्रवारी रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून तिरुपतीसाठी निघते. गाडी क्रमांक 11412 मिरज परळी वैजनाथ डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 12 वाजून 45 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून परळी वैजनाथसाठी निघते. गाडी क्रमांक 17614 हुजूरसाहेब नांदेड पनवेल एक्सप्रेस ही गाडी दररोज मध्यरात्री 1 वाजून 35 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून पनवेल जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक 01439 पुणे अमरावती स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शनिवारी मध्यरात्री 2 वाजून 5 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून अमरावतीसाठी निघते. गाडी क्रमांक 01413 निजामाबाद पंढरपूर एक्सप्रेस स्पेशल अनरिझर्व्ड ही गाडी दररोज मध्यरात्री 2 वाजून 5 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून पंढरपूरसाठी निघते. गाडी क्रमांक 22107 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लातूर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी, बुधवारी आणि शुक्रवारी मध्यरात्री 4 वाजून 2 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून लातूरसाठी निघते. गाडी क्रमांक 22143 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते बिदर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, गुरुवारी आणि शनिवारी मध्यरात्री 4 वाजून 2 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून बिदरसाठी निघते.
गाडी क्रमांक 17014 काझीपेठ हडपसर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी सकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून हडपसरसाठी निघते. गाडी क्रमांक 11046 धनबाद छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur वीकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी सकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur साठी निघते. गाडी क्रमांक 11403 नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि बुधवारी सकाळी 7 वाजून 25 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur साठी निघते. गाडी क्रमांक 01414 पंढरपूर निजामाबाद एक्सप्रेस स्पेशल अनरिझर्व्ड ही गाडी दररोज सकाळी 7 वाजून 27 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून निजामाबाद जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक 11045 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur धनबाद वीकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून धनबाद जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक 01487 पुणे हरंगुळ स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी दररोज सकाळी 9 वाजून 55 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून हरंगुळसाठी निघते. गाडी क्रमांक 01440 अमरावती पुणे स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी प्रत्येक रविवारी आणि मंगळवारी सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून पुणे जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक 11411 परळी वैजनाथ मिरज डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून मिरज जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक 01438 तिरुपती सोलापूर स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून सोलापूरसाठी निघते. गाडी क्रमांक 01488 हरंगुळ पुणे स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी दररोज संध्याकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून पुणे जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक 11404 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur नागपूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी सायंकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून नागपूर जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक 17013 हडपसर काझीपेठ एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून काझीपेठ जंक्शनसाठी निघते. गाडी क्रमांक 01435 सोलापूर लोकमान्य टिळक terminus Mumbai special fare special ही गाडी प्रत्येक मंगळवारी संध्याकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईसाठी निघते. गाडी क्रमांक 01436 लोकमान्य टिळक terminus Mumbai Solapur special fare special ही गाडी प्रत्येक बुधवारी रात्री 8 वाजून 45 मिनिटांनी Barshi टाउन रेल्वे स्टेशनवरून सोलापूरसाठी निघते.
गाडी क्रमांक 17613 पनवेल हुजूरसाहेब नांदेड एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 11 वाजून 5 मिनिटांनी Barshi टाऊन रेल्वे स्टेशनवरून हुजूरसाहेब नांदेड रेल्वे स्टेशनसाठी निघते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Barshi टाऊन रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.